नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन प्रश्नपत्रिकेच्या भागामध्ये. तर खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की फक्त मराठी व्याकरण राहून जात आहे, तर त्यामुळे त्यालासुद्धा सिरीज वगैरे चालू करा. तर त्याला अनुसरून या ठिकाणी आपण आजपासून मराठी व्याकरणाची सुद्धा सिरीज चालू केलेली आहे. जेवढा तुमचा जास्त सपोर्ट असेल तेवढे मी व्हिडिओ अपलोड करत जाईन आणि जेवढे मागचे प्रश्न तुमचे रिपीट रिपीट सराव होईल तेवढं तुम्हाला सोपं जाईल. त्यामुळे जवळपास मी दोन हजार पंधरापासून ते आत्तापर्यंत जेवढे काही मराठी व्याकरणाचे प्रश्न आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि रिपीट रिपीट झालेलेच प्रश्न मी या ठिकाणी सोडवणार आहे. त्यामुळे सर्व व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत चला. आणि आजचा हा जो भाग आहे तो पहिला आहे ज्याच्यामध्ये फक्त दहा प्रश्न ॲड केलेत. जेवढं तुमचा जास्त सपोर्ट असेल तेवढं मी जास्तीत जास्त अपलोड करत जाईन. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर ज्यांनी ज्यांनी जी केचे हजार प्रश्न बाय केले नसतील करून घ्या. प्राईस फक्त वीस रुपये आहे, खाली नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन स्क्रीनशॉट टाका, पी डी एफ मिळून जाईल. तर पहा पहिला प्रश्न, उखळ पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता? हा दोन हजार सतराला आलेला एस आर पी एफचा पेपर आहे. त्याच्यामध्ये पहा, उखळ पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ खालीलपैकी कोणता? तर वैभव प्राप्त होणे किंवा संपत्ती मिळणे, अधिकची संपत्ती मिळणे असा त्याचा अर्थ आहे. बट याच्यामध्ये वैभव प्राप्त होणे हे आपणास म्हणजे त्याच्याशी रिलेटेड जवळचा दिसून येतो. परीक्षेमध्ये काय होतं की मेन मेन जो असतो तो जरी गायब असला तरी त्याच्या जवळचं तुम्हाला ॲन्सर टिक केला तरी मार्क मिळून जातील. पहा, तुरग या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? तर तुरग या शब्दाला समानार्थी शब्द हा घोड्याचा समानार्थी शब्द आहे, सर्वांना माहीत असेल. त्यानंतर हे जे आहे हत्ती, हत्तीला काय म्हणतात? कुंजरसुद्धा म्हटलं जातं आणि सारंगसुद्धा त्याला म्हटलं जातं. आणि ससा वगैरे जे आहे ते याला काय म्हणतात? सशाला कोणी, कोणी या नावा या हा सुद्धा समानार्थी शब्द आहे सशाचा. त्याच्यासोबत दुसरंसुद्धा आहे बनी म्हणून सुद्धा. तर हे जे आहे ते समानार्थी शब्द या तुरक किंवा या घोड्याचं आहे, याचं उत्तर ससा वगैरे हत्ती वगैरे सांगितलं. त्यानंतर मराठी भाषेत अननस हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे यावर सुद्धा आला. अजून एक दुसरा प्रश्न आला होता जो की तंबाखू, तंबाखू आणि अननस हे एकच शब्द म्हणजे हे दोन शब्द जे आहेत ते एकाच भाषेतून आलेले आहेत, ते म्हणजे पोर्तुगीज या भाषेतून आपल्या मराठी भाषेत प्रचारित झालेले शब्द आहेत आणि यावर प्रश्न खूपदा विचारण्यात आलेला आहे. तर पाहून घ्या पुढे, दोन किंवा अधिक दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडणाऱ्या अविकारी शब्दाला डॅश अव्यय म्हणतात. लक्षात असू द्या, दोन शब्द वेगवेगळे शब्द बरं आणि दोन वाक्य वेगवेगळे, तर या दोन्ही वाक्यांना म्हणा शब्दांना म्हणा जोडणाऱ्या ते अव्यय कोणतं आहे? तर उभयान्वयी अव्यय आहे. आणि लक्षात असू द्या, हे शब्दयोगी अव्यय काय असतं की शब्दाच्या पाठीमाग म्हणजे शब्द एक शब्द असतो त्याला अर्थपूर्ण बनवतो. समजा घर आहे, त्याच्या घराकडे असतं, घरातून असतं, हे जे आहेत घराकडे तून हे काय येतात? शब्दयोगी अव्यय असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक करा, कारण का तुमचे जेवढे लाईक असतात कुठेतरी आम्हाला वाटतं की विद्यार्थ्यांना फायदा होतो. दिवसेंदिवस हा शब्द कोणत्या समास प्रकारात मोडतो? तर दिवसेंदिवस हा जो आहे तो अव्ययीभाव समासामध्ये मोडणारा हा प्रकार आहे. आणि लक्षात असू द्या, अव्ययीभाव, तत्पुरुष, द्वंद्व, बहुव्रीही या जास्तीत जास्त या चार समासावर तुम्ही जास्त फोकस करा, कारण का या चार समासावर मागच्या जेवढ्या काही प्रश्न आहेत जवळपास फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट यांच्यावर विचारण्यात आलेले आहेत. त्यानंतर सुभाष हा हुशार मुलगा आहे, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. या ठिकाणी अधोरेखित हुशारला आहे. तर नाम हे आहे, याच्याबद्दल विशेष काय सांगतं? हुशार हे जे आहे ते विशेष सांगणारं शब्द आहे, त्यामुळे हे विशेषण आहे. त्यानंतर पुढे पहा, मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहिली जाते? तर मराठी भाषा सर्वांना माहीत असेल, आपली मायबोली भाषा आहे. तर देवनागरी या लिपीमध्ये लिहिली जाणारी एक प्रमुख आपली भाषा आहे, मायबोली भाषा आहे. आणि ही कशी लिहितात तर लक्षात असू द्या, डावीकडून उजवीकडे लिहिली जाते. याबाबत सुद्धा खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात. आणि आठवा प्रश्न पहा, शिपायाकडून चोर धरला जातो. लक्षात असू द्या, शिपायाकडून चोर पकडला गेला हे अगोदर आलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी थोडं ॲड केलं कन्फ्युजन टाकण्यासाठी. म्हणजे हाच प्रश्न आहे, खूपदा आला. हा जो आहे तो दोन हजार अठरा सालीसुद्धा, त्यासोबत दोन हजार तेवीसला सुद्धा आला होता. तर लक्षात असू द्या, हे नवीन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे किंवा ते अगोदरचं सुद्धा नवीन कर्मणीचंच आहे, हे सुद्धा आहे, थोडं त्यांनी डिफिकल्ट म्हणजे जे आहे थोडं बदल केलेला आहे. त्यानंतर नववा प्रश्न, घाशीराम कोतवाल नावाचं नाटक कोणी लिहिलं? हा करंट अफेअरचा प्रश्न होता त्या टाईमचा. विजय तेंडुलकर यांनी हे नाटक लिहिलं. लक्षात असू द्या, मराठी साहित्यामध्ये जे मेन मेन पुरस्कार आहेत ते एक करा, जे मागच्या तीन चार महिन्यापूर्वीचे असावेत, आणि नंतर जे आहे ते मागचे तीन ते चार महिन्यापूर्वी जे नवीन नवीन महत्त्वाचे महत्त्वाचे साहित्य प्रकाशित झाले किंवा जे मोठे मोठे दिग्गज लेखक आहेत त्यांनी जे जे साहित्य प्रकाशित केलं किंवा त्याला काही पुरस्कार मिळाला याची थोडीफार चर्चा करा किंवा अभ्यास करा, त्यावर शंभर टक्के प्रश्न पडतो. आणि मी जे जे सांगत आहे ते तुम्ही करत चला. त्यानंतर नामाचा उच्चार पुन्हा होऊ नये म्हणून नामाऐवजी येणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला कमेंट करायचं आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि संध्याकाळी आठ ते किंवा नऊ वाजता लाईव्ह गणित व बुद्धिमत्तेचे प्रश्न सोडवायचे आहेत का हे तुम्ही कमेंट करा, जेणेकरून टाईम वगैरे सांगा, ज्याला जास्त लाईक वगैरे मिळतील त्या टाईमला मी त्या टाईमला लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करेन. जवळपास पन्नास पन्नास प्रश्न आपण दररोज रात्री सोडवण्याचा प्रयत्न करूया, जे की मागच्या जवळपास दोन हजार पंधरापासून सगळं कव्हर करण्याचा मी प्रयत्न करेन शॉर्ट ट्रिकसोबत.
तर अवश्य कमेंट करा, कळवा, काही डाऊट असतील अवश्य सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा.